नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, जर तुम्ही राज्य उत्पादन शुल्क यामध्ये जवान, चालक, स्टेनो आणि चपराशी या पदासाठी अर्ज भरलेला असेल तर तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. अपडेट जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. राज्य उत्पादन शुल्क याची परीक्षा ही पाच जानेवारी ते सतरा जानेवारीपर्यंत ही परीक्षा चालणार आहे. म्हणजे या दरम्यान तुमची परीक्षा केव्हा पण होऊ शकते. तर आता आपण जर तुम्ही यासाठी अर्ज भरलेला असेल तर याचे प्रवेशपत्र आता आलेले आहे. संबंधित विद्यार्थ्यांनी आपले प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यायचे. आपली एक्झाम केव्हा आहे हे व्यवस्थित चेक करून घ्यायचं. तर पहा, हे प्रवेशपत्र तुम्ही कशा प्रकारे डाउनलोड करू शकता. तर ज्या साईटवरून तुम्ही अर्ज भरलेला होता त्या साईटवरून तुम्हाला आपले प्रवेशपत्र डाउनलोड करावे लागेल. ठीक आहे. तर मित्रांनो, अगोदर तुम्हाला या ठिकाणी लॉग इन करावी लागेल. ठीक आहे, लॉग इन दिसत आहे तर लॉग इन करावं लागेल. तर यावर क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, तुमचा पासवर्ड टाकायचा आहे आणि हा कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकून तुम्हाला खाली लॉग इन करावं लागेल. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुमचा अर्ज या ठिकाणी तुम्हाला दिसेल. ठीक आहे, तुम-, तुमचा अप्लिकेशन नंबर या ठिकाणी दिसेल, तुमचं नाव या ठिकाणी दिसेल. तर बघा, अप्लिकेशन डिटेल्समध्ये तुम्हाला हे तीन डॉट दिसत आहे, तर यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. ठीक आहे, यावर क्लिक करायचं आणि पोस्ट सिलेक्शनवर क्लिक करायचं. ठीक आहे, पोस्ट सिलेक्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं इंटरफेस ओपन होणार आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्हाला डोळा दिसत आहे, या डोळ्यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. ठीक आहे, या डोळ्यावर क्लिक करायचं. डोळ्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं इंटरफेस ओपन होणार आहे. ठीक आहे, तुमचा पूर्ण अप्लिकेशन या ठिकाणी दिसेल, जो तुम्ही ऑनलाईन अर्ज भरलेला तो दिसेल. तर मित्रांनो बघा, तर या ठिकाणी तुम्हाला आणखी आडव्या चार रेषा दिसत आहे, तर यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. यावर क्लिक केल्यानंतर तर बघा मित्रांनो, त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला admit card ऑप्शन दिसेल. तर ॲडमिट कार्डवर क्लिक करायचं आणि ॲप तुमचं admit card या ठिकाणी डाउनलोड करायचं. हे बघा, तुमचं admit card या ठिकाणी डाउनलोड झालेलं आहे. तुम्ही admit card व्यवस्थित चेक करायचं. ठीक आहे मित्रांनो, या ठिकाणी admit card दिसत आहे. हे तुमचं admit card तुम्हाला अशा प्रकारे डाउनलोड करता येणार आहे. ठीक आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता एक्झाम डेट दिलेली आहे नऊ जानेवारी, एक्झाम सेंटर दिलेला, कोणत्याच ठिकाणी तुमची एक्झाम होणार आहे. तर हे तुम्हाला लगेचच मिळेल आणि ॲडमिट कार्डचं ऑप्शन दिसेल. या ठिकाणी तुम्ही admit card आपलं डाउनलोड करून घ्यायचं. तर अशा प्रकारे तुमचं admit card हे तुम्हाला डाउनलोड करावं लागणार आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला जे admit card दाखवलेलं आहे ते चपराशी या पदाचं होतं. या पदाची परीक्षा ही नऊ जानेवारीला होणार आहे. संबंधित विद्यार्थ्यांनी आपली परीक्षा केव्हा होणार आहे हे लगेचच चेक करून घ्यायचं आणि admit card आलं असेल तर admit card download करून घ्यायचं. ठीक आहे, जेव्हा तुम्ही ऑनलाईन अर्ज भरलेला होता तेव्हा तुम्हाला लॉग इन I D आणि पासवर्ड मिळालेला असेल तर तुमच्या मोबाईलमध्ये असेल आणि ईमेलमध्ये पण असू शकते. ईमेल तुमचा ईमेल चेक करायचा, तुमचा एस एम एस चेक करायचा. ज्या दिवशी तुम्ही अर्ज भरलेला होता त्याच्या आधारे तुम्ही आपला I card हे डाउनलोड करू शकता. तुमची एक्झाम केव्हा आहे हे पाहू शकता. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं, पाच जानेवारी ते सतरा जानेवारीच्या दरम्यान तुमची परीक्षा होणार आहे. बहुतेक जवळपास सर्वच पदांचे प्रवेशपत्र या ठिकाणी आलेले असेलच, तरी तुम्ही आपले प्रवेशपत्र चेक करून घ्यायचे. ठीक आहे, हा व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.